आजची घटना आहे नारायण तुपे या अठ्ठावीस वर्षाच्या मुलाची. नारायणचे बालपण पूर्णपणे गरिबीतच गेलं. शिक्षणही त्याचं अर्ध्यावरतीच सुटलं गेलं, कारण घरची परिस्थिती खूप बेताची होती. त्याचे वडील छोट्याशा त्या शेतात काम करून एकटे कुटुंब चालवत होते. नारायणची आई हौसाबाई ही घरकाम करत होती. घरामध्ये आई आणि वडिलांव्यतिरिक्त लहान भाऊ सुरेश होता, जो जन्मताच मूकबधीर होता. अशा परिस्थितीमध्ये नारायणच्या अंगावर जबाबदारीचं ओझं यायला हवं होतं, परंतु या सगळ्या जबाबदाऱ्या झटकून तो मात्र व्यसनाच्या गर्दीत अटकत जात होता. लहानपणी तो अगदी निरागस आणि हसणाऱ्या मुखाचा होता. शाळेतही हुशार होता, खेळांमध्ये देखील हुशार होता. पण तेव्हा मात्र वडिलांच्या गरिबीची त्याला खूप लाज वाटत होती. मग काय, श्रीमंत घरच्या बिघडलेल्या मुलांसोबत त्याची मैत्री झाली आणि हळूहळू वाईट वळण त्याला लागू लागले. कधी सिगारेट, कधी तंबाखू आणि पुढे जाऊन दारूचंही व्यसन त्याला लागलं. आई वडिलांनी त्याला खूप समजावून सांगितलं, पण वाईट संगत लागल्यानं तो या घरच्यांचं ऐकायलाही तयार नव्हता. आई वडिलांना सरळ प्रश्न विचारायचा की तुम्ही आमच्यासाठी काय केलं? आमचंही आयुष्य तुमच्यासारखंच गरिबीत सुरू आहे. त्याची आई देखील त्याला नेहमीच बोलायची की बाळा, आपली परिस्थिती बघून पाय पसरायला हवेत. पण तिचा मुलगा मात्र कुणाचं ऐकायला तयार नव्हता. म्हणून दिवसेंदिवस नारायण तुपेच्या घरातील वातावरण हे बिघडतच चालले होते. रोजच घरात येऊन भांडणे करणे, आपल्या आईवडिलांना, भावाला रोज शिवीगाळ, मारहाण हे त्याचं नेहमीचंच रुटीन झालं. नारायण हा रोज दारू प्यायचा, पण एखाद्या दिवशी या दारूमुळे त्याच्यावर काय वेळ येईल याची त्याला कल्पनाही नव्हती आणि तेही त्याच्या स्वतःच्याच बापाच्या हातून त्याच्यावर वेळ येणार होती. शुक्रवार रोजी सोळा फेब्रुवारीच्या दिवशी सुट्टीचा दिवस. दिवसभर तो घराच्या बाहेरच त्याच्या मित्रांसोबत होता. संध्याकाळी तो त्यांच्यासोबतच दारू प्यायला गेला. मित्रांसोबत दोन तीन ठिकाणी थांबून तो दारू पिलाही आणि रात्री लेटच तो घरी परतला. तो पूर्णपणे नशेमध्येच धुंद घरी परतला होता. डोळे पूर्ण लाल होते, तर स्वतःला सावरताही त्याला येत नव्हतं. आपल्या गरिबीची लाज अजूनही त्याला वाटत होती आणि त्याचा त्याच्या मनात राग भरलेला होता. रोजप्रमाणेच त्याच्या वडिलांनी आजही त्याला विचारलं, आजही पिऊनच घरी आलास तू? किती वेळा तुला सांगितलं, पण तुझ्या डोक्यात ते घुसतच नाही. कधी शहाणा होशील तू? बापाचं बोलणं मात्र नारायणला आवडलं नाही. तो लगेच खूपच त्यांच्यावर चिडला आणि ओरडूनच बापाला म्हणाला, तुम्हाला काय करायचं आहे? मी जिवंत आहे ना? माझ्या जगण्याचा तुम्हाला त्रास होत आहे का? दारू पिऊनच एक दिवस मरून जाईल, मग आनंद मिळेल का तुम्हाला? बापाचं आणि लेकाचं पेटलेलं भांडण पाहून आई हौसाबाई मध्ये आली आणि मुलाला शांत करायचा प्रयत्न करू लागली. पण मुलगा मात्र आईचंही ऐकायला तयार नाही. आई, तू गप्प बस, सारखं सारखं तुझ्या नवऱ्याचं ऐकत असते, त्यांचीच बाजू घेऊन मलाच बोलते, माझ्यावरच रागवते.
हो तू बाजूला, म्हणत त्यानं आपल्या आईलाही जोराचं ढकललं. हे सगळं दुरूनच बघत असलेला भाऊ सुरेश घाबरला होता आणि कोपऱ्यातच उभा होता. त्याला स्पष्ट ऐकायला काही येत नव्हतं, पण आपल्या घरात काहीतरी वाईट घडत आहे याची जाणीव त्यालाही होती. नारायणने मात्र बापाच्या अंगावर धाव घेतली आणि दारूच्या नशेतच दोन्ही हातांनी बापाला जोराचं ढकललं. काही क्षणात तो खूप जास्त चिडला की वडिलांनाच शिवीगाळ करत त्यांच्यावरच धावू लागला, त्यांनाच मारू लागला. त्याच वेळेत त्या बापाच्या नजरेत घरातील कोपऱ्यात ठेवलेली लोखंडी मुसळी पडली. स्वतःच्या संरक्षणासाठी त्यांनी ती मुसळी उचलली. नारायण अजूनही त्यांच्यावर वार करत होता. त्यामुळे ते खूप जास्त वैतागले आणि चिडूनच त्याचा राग त्यांच्या हातातील वार एका मोठ्या दुर्घटनेला कारणीभूत ठरला. विनायक तुपेनं ती मुसळी जोरात उचलली आणि रागातच नारायणच्या डोक्यावर मारली. मार जोरात लागल्यानं नारायण जागेवरच कोसळला. पण वडिलांना वाटलं की तो परत उठेल आणि भांडण परत वाढेल, म्हणून रागाच्या भरातच मुलावर चिडून त्यांनी अजून दोन तीन घाव त्याच्यावर घातले. मग काय, एका क्षणात पूर्ण घरात शांतता पसरली. नारायण मात्र रक्ताच्या थारोळ्यात तसाच पडून राहिला. त्याचं डोकं फुटलं होतं. त्याचं रक्त भिंतींवर उडालं होतं. तो निपचित पडून राहिला होता. हौसाबाई मात्र खूप घाबरली आणि जोरातच किंचाळली. नवऱ्यावर ओरडून म्हणू लागली की हे तुम्ही काय केलं? माझा मुलगा आता उठत नाही आहे. काय झालं आहे त्याला ते तरी पहा. तोच दूर उभा असलेला सुरेश धावतच तिथे आला. भावाजवळ खाली बसला. आईकडे पाहू लागला. पण काय चालू आहे त्यालाही अजून नीट समजत नव्हतं. हौसाबाई मात्र एक आई होती, त्यामुळे घाबरूनच आपल्या नवऱ्याला म्हणू लागली की आपल्या मुलाला काहीतरी झालं, त्याला दवाखान्यात घेऊन जावं लागेल. पण वडिलांनी मात्र काहीच ऐकलं नाही, कारण त्यांच्या मनात मुलाबद्दल अजूनही राग होता. तो ज्या पद्धतीनं घरात येऊन वागत होता, बोलत होता, त्यामुळे ते वडील देखील त्याच्यावर आज खूप जास्त चिडले होते. तुझ्या मुलाला रोजच दारू पिऊन आपल्याला छळायचं असतं, रोजच त्याचं हे सगळं सुरू आहे. जाऊ दे, पडू दे त्याला, नाटक सुरू आहे त्याचं, काही मरत नाही तो इतक्या लवकर, म्हणून वडील बाजूला झाले. आई शेवटी आई असते, तिला राहावलं नाही. तिनं भाऊ गोरखनाथला फोन केला आणि त्याला सगळं काही घरातील प्रकार सांगितला. भाऊ देखील लवकर आला नव्हता. पाचच्या सुमारास ते सगळे घरी आले होते. भगवान महाजन आणि काही नातेवाईकांना सोबत घेऊन गोरखनाथ आला होता. त्यांनी घरात येऊन बघितलं तेव्हा नारायण हा तसाच पडून होता. घाईघाईनं त्यांनी ॲम्ब्युलन्स बोलवली आणि त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. डॉक्टरांनी त्याला तपासून स्पष्टपणे सांगितलं, तुम्ही खूप उशिराने इथे आला आहात. लागल्या लागल्या लवकरच या मुलाला हॉस्पिटलमध्ये घेऊन आले असते तर नक्कीच वाचवता आलं असतं, पण आता त्याचा जीव गेलाय. त्या आईनं मात्र हंबरडा फोडला. तिने मुलाच्या वडिलांकडे बघितलं आणि रडतच त्याला म्हणाली, तुम्हीच घेतला आपल्या पोटच्या पोराचा जीव. बापाच्याही डोळ्यात पाणी होतं. मुलगा मरेल असं त्यांनाही वाटलं नव्हतं. नेहमीप्रमाणे आजही त्याचं नाटकच सुरू असेल म्हणून बापाने मुलाला हॉस्पिटलमध्ये आणलं नव्हतं आणि त्यामुळेच उशीर झाल्याने मुलाचा जीव गेला होता. एम I D C Walunj पोलिसांना घटनेची माहिती मिळाली.
पोलीस निरीक्षक रामेश्वर गाडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस लगेचच घटनास्थळी पोहोचले. घरात पूर्ण रक्त सांडलं होतं. लोखंडी मुसळ अजूनही तिथे तसंच पडलं होतं. सगळी पाहणी केल्यानंतर पोलिसांनी विनायकची बायको हौसाबाई तुपे यांना विचारपूस केली. तिने देखील घरात झालेला सगळा खरा प्रकार सांगून दिला. मग काय, पोलिसांनी विनायक तुपे यांना ताब्यात घेतलं आणि त्यांनी देखील आपला गुन्हा कबूल केला. मला माहिती आहे, माझाच मुलगा होता तो, पण रोज रोज दारू पिऊन यायचा, मला त्रास द्यायचा तो. देणाऱ्या त्रासाला मी कंटाळलो होतो. मला आता सहन होत नव्हतं म्हणून नकळतच घात केला मी त्याचा. बापाच्या चेहऱ्यावर अपराधी भाव स्पष्टपणे दिसत होते. खरं तर ते फक्त गुन्हेगार नव्हते. त्यांच्यातील बापाने आपल्याच पोटच्या गोळ्याचा जीव घेतला होता. लहानाचं मोठं केलं होतं त्यांनी. तळहाताच्या फोडाप्रमाणे ज्या मुलाला जपलं होतं त्यांनी, आज त्याचा जीव त्यांना घ्यायची वेळ आली होती याचं त्यांना वाईट वाटत होतं. त्यांचं घर मात्र कायमचं आता बसलं होतं. ही एक हत्येची गोष्ट नाही, तर एका व्यसनाच्या आहारी गेलेल्या मुलाच्या कुटुंबियांची ही गोष्ट आहे. एका बापाच्या मनात साठलेल्या वेदनांचं हे गाठोडं आहे. हे एक कुटुंब पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला हा सत्य प्रसंग आहे. नारायणने जर वेळेच दारू सोडली असती, आईबापाची मदत केली असती, कामाला गेला असता, पैसे कमावून आणले असते तर आज तो जिवंत असता आणि वडिलांनीही संयम ठेवला असता तर ही हत्या झालीच नसती. आईने देखील वेळीच मदत मागितली असती तर कदाचित तिच्या मुलाला ती वाचवू शकली असती. परंतु आता मात्र काळोख पसरला होता आणि हे सगळं काही संपलं होतं. या घटनेतून आपण काय शिकायला हवं मित्रांनो? दारूचं व्यसन फक्त आपल्यालाच नाही तर आपल्या पूर्ण कुटुंबालाच उद्ध्वस्त करून सोडतं. नारायणच्या या वाईट व्यसनामुळे त्याचं आयुष्य कायमचं संपलं आणि स्वतःचं कुटुंबही तुटलं. एका क्षणात रागात घेतलेल्या निर्णयामुळे बापाला देखील आता आयुष्यभरासाठी जेलमध्ये राहावं लागलं. त्यांनी संयम ठेवला असता तर कदाचित आज त्यांचा मुलगा जिवंत असता. घरगुती भांडणं, वादविवाद वाढू नये म्हणून घरामध्ये एकमेकांशी संवाद करणं खूप महत्त्वाचं झालं आहे. घरातील सदस्यांनी जर वेळीच योग्य उपाय शोधले तर वाईट घडणाऱ्या प्रसंगांपासून नक्कीच आपण आपल्या जवळच्या व्यक्तींना वाचवू शकतो. या आईने देखील मुलामध्ये आणि नवऱ्यामध्ये पडून त्यांचं भांडण सोडवलं असतं तर कदाचित आज तिचंही कुटुंब तिच्या जवळच असतं. नवराही आणि मुलगाही तिच्यापासून कधी दूर गेला नसता. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत मला खाली कॉमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन क्राईम स्टोरीमध्ये, तोपर्यंत सतर्क रहा. धन्यवाद.